मिरचीने घेतला शेतकऱ्याचा बळी,विहिरीत पाय घसरून तरुण शेतकऱ्याचा मृत्यू. सिल्लोड तालुक्यातील बाळापूर येथील घटना. विहिरीत विद्युत पंप टाकत असताना विहिरीत पाय घसरून तरुण शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील बाळापूर येथे सोमवारी रोजी दुपारी दोनच्या सुमारास घडली. राजू दगडूबा गाडेकर, वय वर्ष अडतीस, राहणार बाळापूर, तालुका सिल्लोड असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. सध्या मिरचीची लागवड मोठ्या प्रमाणात झाली असून मयत शेतकरी राजू गाडेकर याने आपल्या शेतात दीड महिन्यापूर्वी अर्धा एकरमध्ये मिरचीची लागवड केली होती. विहिरीतील विद्युत मोटार जळाल्याने मिरची पीक सुकू लागले. मयत राजू याने विद्युत पंप दुरुस्तीसाठी टाकला होता. दुरुस्तीनंतर सोमवार रोजी दुपारी दोनच्या सुमारास बाळापूर येथील गट क्रमांक एकोणनव्वद मधील त्यांच्या विहिरीत सहकाऱ्याच्या मदतीने विद्युत पंप विहिरीत टाकत असताना राजू गाडेकर याचा पाय घसरून तो विहिरीत पडला. सहकाऱ्यांनी आरडाओरडा केल्याने नागरिकांनी धाव घेत विहिरीतून त्याला बाहेर काढले. बेशुद्ध अवस्थेत सिल्लोड उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. विशेष म्हणजे मयत शेतकरी राजू व त्याच्या सहकाऱ्याला पोहता येत नव्हते. विहिरीत तीन परस पर्यंत पाणी होते. मृताचे सायंकाळी सिल्लोड उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. शोकाकुल वातावरणात रात्री नऊच्या दरम्यान बाळापूर येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. मृत शेतकरी यांच्या पश्चात आई, पत्नी, मुलगा, मुलगी, दोन भाऊ असा परिवार आहे. या प्रकरणी अजिंठा पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनात पोलीस कॉन्स्टेबल भागवत शेळके तपास करत आहेत. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.